तर हॅलो आणि स्वागत आहे तुमचं Photoshop beginner कोर्सच्या या तिसऱ्या लेक्चरमध्ये, जिथं आज आपण बघणार आहोत Photoshopमधील Lasso Tool आणि Selection tools. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण मार्क्यू रेक्टँगल टूल्स हे पाहिले होते आणि या या टूलमध्ये सॉरी या लेक्चरमध्ये आपण जे काय आहोत ते फ्री हँड सिलेक्शन आणि सिलेक्शन टूल कशा पद्धतीने वर्क करतं हे आपण बघणार आहोत. तर चला मी Photoshop स्क्रीन शेअर करतो, आपण बघूया. तर ज्यावेळेस आपण Photoshop स्क्रीन शेअर करू तुम्हाला एक्झॅक्टली टूल पॅनल जो आहे तो लेफ्ट साईडला दिसतो आणि त्याच्या मूव्ह टूलच्या एकदम खाली जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला एक टूल दिसेल जो की लाईक थ्रेड आहे आणि ज्याची गाठण बांधल्यासारखं तुम्हाला दिसतंय. तर तो जो आयकॉन आहे तो लासो टूलचा आयकॉन आहे आणि लासो टूलचा प्रिव्ह्यू जो आहे तो तुम्हाला एक फ्री हँड सिलेक्शनसारखा दिसतो की ज्याला कुठल्याही पद्धतीचा तुम्हाला शेप आखावा लागत नाही. तुम्ही जसं माऊस ड्रॉ करताल माऊसने त्या पद्धतीने तो फ्री हँड सिलेक्शन ड्रॉ करतो. तर सिम्पल मी त्या टूलवरती क्लिक करतो. टूलवरती क्लिक आणि होल्ड केल्यानंतर झूम करून मी तुम्हाला दाखवतो. टूलवरती क्लिक आणि होल्ड केल्यानंतर तुम्हाला काही ऑप्शन्स त्याच्या आतमध्ये जे दिसतात. आपण हे दोन ऑप्शन पण बघणार आहोत, पण पहिले आपण लासो टूल बघू. तर सिम्पल लासो टूल सिलेक्ट केल्यानंतर माझ्याकडे एक इमेज आहे. तर Photoshopमध्ये काम करताना आपण ले जी ओरिजिनल लेअर आहे ती नेहमी आपण डुप्लिकेट करतो. तर आत्ता सध्या आपण ती डुप्लिकेट करू. डुप्लिकेट करायचा जो शॉर्टकट आहे तो शॉर्टकट कंट्रोल जे असा आहे. तर मी लेअर पॅनलवरती कंट्रोल जे क्लिक केल्यानंतर तुमची लेअर जी आहे ती डुप्लिकेट होते. ओके, आता हाच शॉर्टकट वापरून आपण इथलच्या इमेजचा एक पॅच जो आहे तो क्रिएट करू. तर सिम्पल लासो टूल सिलेक्ट केल्यानंतर मला हा सिग्नल डुप्लिकेट करून इथं विंडोवरती एक पॅच क्रिएट करायचा आहे. तर मी काय करेल, सिम्पली क्लिक करेल आणि इथं ड्रॉ करायला सुरुवात करेल. दिसते अगदी फ्री हँड, जसं एक आपण ज्या पद्धतीने ड्रॉ करू त्या पद्धतीने ते होतं आहे. आता सिम्पली ही जी लेअर आहे आपली सिलेक्टेड आहे, तर आपल्याला काय करायचं आहे की या लेअरमधून हा सिग्नल जो आहे तो कट करायचा आहे फक्त. तर आपण काय करू शकतो, कंट्रोल जे, जो लेअर डुप्लिकेट करायला जो शॉर्टकट होता तोच आपण परत दाबतोय. जर तो शॉर्टकट इथं दिसला नसेल, मी परत एकदा एनेबल करतो. कंट्रोल जे जर आपण प्रेस केलं तर लेअर जी आहे ती डुप्लिकेट झालेली आहे. तुम्ही इथं लेअर पॅनलमध्ये इथं पाहू शकता, ह्या लेअरमधून हा जो आयकॉन आहे, जो थंबनेल आयकॉन आहे याचा, तो डुप्लिकेट झालेला आपल्याला दिसतोय. ओके, तर मी मूव्ह टूल जो आहे तो सिलेक्ट करेल आणि ह्या आयकॉनला एक मूव्ह टूलचा ट्रान्सफॉर्म बॉक्स आपल्याला दिसतोय. जर तुमचा ट्रान्सफॉर्म बॉक्स दिसत नसेल तर तुमच्या इथं शो ट्रान्सफॉर्म जे ऑप्शन बारमध्ये जे ऑप्शन आहे शो ट्रान्सफॉर्म, तो इथं इनेबल नसेल कदाचित. जर मी डिसेबल केला आणि आपण इथं पाहिलं तर ऑब्जेक्ट सिलेक्ट आहे पण त्याला कुठल्याही प्रकारचा ट्रान्सफॉर्म बॉक्स आपल्याला दिसत नाही. ओके, तर मी सिम्पल ट्रान्सफॉर्म इनेबल केलं आणि इथं तुम्ही पाहू शकता की आपल्याला एक ट्रान्सफॉर्म बॉक्स दिसतोय. तर मी सिम्पली याला फक्त वरती ड्रॅग करेल. ओके, अशा पद्धतीने हलकंसं मूव्ह करेल ॲरो कीनी आणि जस्ट सिम्पल आपण अशा पद्धतीने या इमेजमध्ये एक क्लोन म्हणता येईल जो की ॲड केला आहे. हा एक पॅच आहे. तर हा मॅच का होतोय परफेक्टली, तर इथं लाईटिंग जी आहे ती सिमिलर आहे, त्याच्यामुळे तो मॅच होतोय. कुठल्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये चेंज नाही. जर मी हाच पॅच या शॅडोवरती नेला तर तुम्ही फरक पाहू शकता, किंवा या शॅडोवरती मी नेला तर आपल्याला फरक दिसू शकतो. तर अशा पद्धतीने आपण लासो टूल जो आहे तो यूज करू शकतो. तर फ्री हँड सिलेक्शनमध्ये लासो टूल एक आहे. ओके, त्याच्या प्रिव्ह्यूमध्ये पण त्याचा यूज जो आहे तो अशाच पद्धतीने दाखवला गेला आहे. आपण नेक्स्ट ज्यावेळेस जनरेटिव्ह फील आपण पाहू त्यावेळेस आपण याला अजून चांगल्या पद्धतीने एक्सप्लोर करू. नेक्स्ट या टूलचा यूज एवढाच आहे. नेक्स्ट टूल जो आहे तो आपल्याला बघायचा आहे polygonal lasso tool. Polygonal lasso tool काय आहे, तर जर इथं आपण झूम केलं आणि मी क्लिक आणि होल्ड केले लासो टूलवरती आणि इथं खाली जर तुम्ही पाहिलं तर एक शार्प आयकॉन असं आपल्याला दिसतंय, जो की एक पॉलिगॉनल लासो टूलचा आहे आणि त्याचा शॉर्टकट जो आहे तो एल आहे. तर मी just polygonal lasso tool select केला आहे. आपण इमेज जी आहे ती बदलू. यावेळेस जी इमेज मी घेतली आहे ती अशी एक शार्प इमेज आहे जिचे कॉर्नर्स दिसत आहेत आपल्याला ट्रायंगल फेजमध्ये, आणि इथं आपल्याला जो काही पार्ट इरेज करायचा आहे त्या शार्प एजेस रिमूव्ह करण्यासाठी या टूलचा आपण यूज करू शकतो. जर इथं पाहिलं तर हे कॉर्नर्स मला काय करायचं की मला या इमेजचा स्काय किंवा इमेजचा जो स्काय आहे तो मी डिलीट करतो आहे. तर अशा पद्धतीने मी काय करू शकतो आहे की या टूलच्या मदतीने मी फक्त ही जी भिंत आहे ती सिलेक्ट करेल जी की इन्व्हर्ट पद्धतीने, आणि तेवढा पार्ट मी डिलीट करेल. ते कसं, तर इथं आपण आता बघूया. मी सिम्पली या टूलने इथं क्लिक करतो, जो की फर्स्ट पॉईंट आहे. सेकंड पॉईंट आपण त्याचा इथं क्लिक करू. आता हँड टूल जो आहे, जसं की माझं कर्सरचा आयकॉन तुम्ही पाहू शकता, हँड टूलमध्ये स्विच होतं आहे. हँड टूल जे आहे ते तुम्हाला स्पेस बार दाबल्यावरती हँड टूल इनेबल होतो. सिम्पली तुमचा कोणताही टूल सिलेक्ट असताना तुम्ही जर स्पेस बार क्लिक केला तर तुमचा हँड टूल जो आहे तो तुम्हाला दिसतो. सिम्पली मी इथं एक क्लिक करेल, त्याच्यानंतर मी स्पेस बार होल्ड करेल आणि इमेजला ड्रॅग करेल. मी सिंगल पॉईंट क्रि क्लिक करतोय, तुम्ही वाटलं तर डबल पॉईंट पण करू शकता. आता याच्यामध्ये एक पॉईंट असा आहे की जर चुकून तुमचं इकडं तिकडं क्लिक झालं तर अशा टायमाला तुम्ही कंट्रोल झेड नाही करू शकत. जर मी दाखवलं मी कंट्रोल झेड करतोय पण ते काही वर्क नाही करत आहे. अशा टायमाला तुम्हाला कोणती की काम येईल, तर ज्यावेळेस तुमचं क्लिक इकडे तिकडे जाईल त्यावेळेस तुम्हाला बॅकस्पेस करायचं आहे. दिसतंय, बॅकस्पेस केल्यानंतर आपलं जे सिलेक्शन आहे ते रिसेट होतं आहे. ओके, मी सिम्पली इथं क्लिक करतोय, इथं क्लिक करतोय आणि इथं क्लिक केलं. ओके, अशा पद्धतीने जर तुमचं बॅकस्पेस की जर वर्क नसेल करत, बऱ्याचशा वेळेस होतं असं की बॅकस्पेस की कधी कधी वर्क नाही करत, अशा टायमाला तुम्ही काय करू शकता की तुम्ही जे काय टूलची जी प्रॉपर्टीज आहे, जसं की इथं ऑप्शन बार आहे, ह्या ऑप्शन बारमध्ये इथं जाऊन तुम्ही जो डाऊन ॲरो जो तुम्हाला दिसतोय तिथं क्लिक करा. त्याच्यानंतर नो टूल प्रिसेट डिफाईन वगैरे इथं दिसेल तुम्हाला. सिम्पली तुम्हाला या सेटिंगच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली रिसेट टूल किंवा रिसेट जे काही ऑप्शन आहे ते एक इथं रिसेट टूल नावाचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिसेट ऑल टूल्स पण म्हणू शकता किंवा रिसेट टूल जर म्हणत तर तुमचा आयकॉन रिसेट होतो. ओके, सिम्पली आता मी काम करताना जे आहे ती लेअर डुप्लिकेट केली नव्हती, तर मी सिम्पली जस्ट त्याच लेअरला अनलॉक करतोय. अनलॉक केल्यानंतर मी जस्ट सिलेक्शनसोबत मी फक्त डिलीट की दाबतोय कीबोर्डवरची. जर आपण पाहिलं तर स्काय सिलेक्ट केलेलं आहे आपण, आणि मी जस्ट डिलीट जर दाबलं तर तुम्हाला दिसेल की इथं जे काही सिलेक्शन होतं आपलं ते आपण डिलीट केले आणि एकदम क्लीन पद्धतीने. ओके, अशा पद्धतीने आता ही जी बिल्डिंग आहे ही ट्रान्सपरंट बॅकग्राऊंडमध्ये मोडते. पण जर तुम्ही म्हणाल की आम्हाला जर सिलेक्शन केलं आहे आपण आणि ते आपल्याला जर सिलेक्शन घालवायचं आहे, मी जस्ट ही लेअर डुप्लिकेट करून ठेवतो सेफ साईड म्हणून, आणि मी जस्ट इथं पॉलिगॉनल टूलने काय करतो की इथं विंडो जी आहे, ही जी खिडकी आहे हे आपण सिलेक्ट करू. पॉलिगॉनल टूल जो आहे तो तुम्ही शार्प शेप्सवरतीच यूज करू शकता चांगल्या पद्धतीने, की जिथं लाईन टू लाईन सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला अशा पद्धतीतच तुम्ही वापरू शकता. आता मी जर हे सिलेक्ट केलं पण मला हे सिलेक्शन आवडलं नाही किंवा मला वाटलं इथं काही एजेस सुटले, तर हे तुम्ही कसं घालवू शकता, तर सिम्पल कंट्रोल डी जो शॉर्टकट आहे तो डिल डिसिलेक्टसाठी तुम्ही दाबू शकता. ओके, सो मी मल्टिपल सिलेक्शन सेम मार्क्यू रेक्टँगलसारखं जर तुम्ही इथं सिलेक्शन ॲड करू इच्छिता तर एकाच इमेजवरती तुम्ही मल्टिपल सिलेक्शन्स पण ॲड करू शकता, काय अडचण नाही आहे. सिम्पल मी माझं हे फर्स्ट सिलेक्शन इथं आहे, मी शिफ्ट होल्ड केलं, आयकॉन चेंज झाला आणि जस्ट इथं एक, इथं एक, अशा पद्धतीने दिसतंय. तेच सिलेक्शनचे आयकॉन्स इथं आहेत जे आपले मार्क्यू रेक्टँगल जो काही टूल होता त्याच्यामध्ये होते. सेम इथं विंडोजमध्ये, आणि मी जर विंडोज डिलीट केल्या तर त्या डिलीट झालेले आहेत. ओके, अशा पद्धतीने पॉलिगॉनल टूलचा तुम्ही यूज करू शकता. पॉलिगॉनल टूल्सचा जर इथं तुम्ही ऑप्शन बार जर पाहिलं तर एवढं काही असा एक्सटेंडेड नाही आहे, त्याच्यात खूप कमी ऑप्शन आहे, ज्यापैकी एक आहे फेदर. आणि फेदर तुम्हाला माहिती काय आहे की तुमच्या जे काही एजेस आहेत त्यांना स्मूथ करण्यासाठी ते मदत करते. जे काही शार्प सिलेक्शन आहे, जसं की इथं दिसतंय आपल्याला, ते शार्प सिलेक्शन ते स्मूथ करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. जर मी इथं परत एकदा मी जर इथं फेदर जो आहे, आपण हे जे काय आधीचं डिल डिलीट केलं ते झिरो फेदरचं होतं, आपण इथं जस्ट दहा किंवा दहा फेदर ॲड करू, दहा पिक्सलचा, आणि जस्ट मी इथं या टूलने आउटलाईन जी आहे ती करून घेतो.
तर इथं तुम्ही पाहू शकता एजेस ज्या आहेत त्या शिफ्ट झालेत, फरक दिसतोय. हे शार्प सिलेक्शन आहे झिरो फेदरवाला आणि हे दहा फेदरवाला. तर अशा पद्धतीने फे फेदरसोबत तुम्ही ॲडजस्टमेंट करून जे काही सिलेक्शन आहे ते तुम्ही कट करू शकता. ओके, जो काही हा टूल आहे याचा यूज एवढाच आहे पॉलिगॉनल टूलचा, आणि या टूलच्यामध्ये तुम्ही शार्प पी एन जीज किंवा कटआउट्स तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, नेक्स्ट टूल जो आपण बघणार आहोत तो आहे आपला magnetic lasso tool. Magnetic lasso tool जो आहे तो एक्झॅक्टली जो आहे तो इतका शार्प टूल आहे, आत्ताच्या फोटोशॉपमध्ये अजून चांगला वर्क करत असेल. तर या टूलला कलर पिक्सल्स जे आहेत ते ऑटोमॅटिकली कॅच करून तिथं पॉईंट्स ड्रॉ करता येतात. तर याचं सिलेक्शन आणि यूज तुम्ही चांगल्या पद्धतीने इमेजचे ज्या क्लीन पी एन जीज आहेत त्या काढण्यासाठी तुम्ही करू शकता. तर मॅग्नेटिक लासो टूलचा जर आयकॉन तुम्ही पाहिला तर इथं तुम्हाला दिसेल की त्याच्यावरती सेम पॉलिगॉनल लासो टूलचा आयकॉन आहे, फक्त तिथं एक मॅग्नेट जे आहे ते क्लिक केलेलं आहे. ओके, सेम शॉर्टकट याचा पण एलच आहे. ओके, ही इमेज आहे आपली. मी जस्ट इथं डुप्लिकेट करून घेतो की आपल्याला कट केल्यानंतर दिसली पाहिजे. कंट्रोल जे जो शॉर्टकट आहे आधी आपण पाहिला आहे तोच. आता सिम्पली आपण सिलेक्शन करण्यासाठी काय करतो की क्लिक क्लिक करून आपण जसं की पॉलिगॉनल टूल जो आहे त्याने आपल्याला सारखं क्लिक करावं लागत होतं. मी इथं क्लिक केला, मग इथं क्लिक केला, इथं इथं, मग तो कुठं जाऊन सिलेक्शन क्रिएट करत होता आणि मग आपण ती पी एन जी काढत होतो अशा पद्धतीने. तर ह्या टूलच्या मदतीने काय आहे मॅग्नेटिक लासो टूलच्या की तुम्हाला फक्त एकदा क्लिक करायचं आहे आणि जस्ट तुमचा माऊसचा कर्सर हा ड्रॅग करायचा आहे, सिम्पल. तो ऑटोमॅटिक सॉरी बॅकस्पेस, आता बघा इथं बॅकस्पेस वर्क नाही करत आहे माझ्या याचं. मी परत एकदा इथं येतो आणि कनेक्ट करतो, कंट्रोल डी करतो. या टूलच्या टायमाला बॅकस्पेस वर्क नाही करत आहे, तर मी सिम्पल रिसेट टूल किंवा रिसेट ऑल टूल एकदा हां डिफॉल्ट सेटिंगवरती जातील. सिम्पल. बऱ्याच वेळेस तसं होऊ शकते आपल्यासोबत, तर तो एक प्रॉब्लेम आहे. मी जस्ट इथं सिंगल क्लिक केला आधी आणि जस्ट याला डेटा आपण देत गेलो आणि तो इथं त्या पद्धतीने वर. जर इथं पाहिलं तर इथं त्यांनी घेतलं नाही बरोबर. जस्ट जिथं तुम्हाला वाटतंय की तो पिक्सल्स ग्रॅब करत नाही तिथं तुम्ही तुम्ही स्वतः क्लिक करून त्याला देऊ शकता, काय अडचण नाही आहे. जसं की इथं मी थोडंसं झूम केल्यामुळं तो सिलेक्शन चुकलं. ओके, अशा पद्धतीने तुम्ही, मी इथून व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड करतो.
ओके, इथून आपल्याला एक जो काही सिलेक्शन आहे या याचा तो आपल्याला मिळाला आहे. आता आपल्याला काय करता आहे की याचा कंट्रोल जे करून जस्ट आपण एक सिम्पल पी एन जी काढू शकतो. जर आपण इथं पाहिलं तर मी जर ह्या दोन इमेजेस हाईड केल्या तर तुम्ही पाहू शकता एक क्लीन इमेज जी आहे आपल्याला या ॲपलची मिळाली. याचा जो काही लीफचा पार्ट आहे आपण तो पण ग्रॅब करू. एकदम रफ पद्धतीने मी सिलेक्शन देतोय. तुम्ही इमेज जितकी चांगली असेल तितका जास्त चांगला आउटपुट तुम्ही एक्सपेक्ट याच्याकडून करू शकता. ओके, Photoshopमध्ये अवघड काही नाही, तुम्हाला फक्त जे टूल्स दिसत आहेत ते तुम्हाला हे करायचे असतात. आता या ज्या दोन सेपरेट लेयर्स आहेत आपण इथं पाहू शकतो की इथं आपल्याला लीफ मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने आपण सेपरेट याचा जो काही पी एन जी आहे तो याचा केलेला आहे. तर मॅग्नेटिक लासो टूलचा यूज तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. नेक्स्ट जो पार्ट आहे याच्यामध्ये मॅग्नेटिक लासो टूलचा तो इथलचा ऑप्शन बार आहे. याचा ऑप्शन बारमध्ये जर तुम्ही पाहिलं की विड्थ आणि कॉन्ट्रास्ट आहे. कॉन्ट्रास्टची जी काही लिमिट आहे ती तुम्ही एक्सटेंड करू शकता इमेजनुसार आणि तसं आउटपुट तुम्हाला मिळेल. सेम ॲज विड्थमध्ये पण तोच आहे. अँटी अलाइस आपण पाहिलं आहे. अँटी अलाइस मला वाटतं तुम्हाला मी एक्सप्लेन नाही केलं आहे, मी जस्ट इथं एक्सप्लेन करतो वाटलं तर. मी जस्ट एक कॅनवा क्रिएट करतो, एक सिम्पल अँटी अलाइस ऑप्शन काय आहे. मार्क्यू टूलमध्येच व्हायला पाहिजे होता आपला तो, पण ठीक आहे. इलेप्टिकल मार्क्यू टूल जो आहे त्याच्यात आपण एक्सप्लेन करू. मी जस्ट एक लेअर क्रिएट केली, जे प्लसचा आयकॉन आहे तिथून आपण लेअर क्रिएट करू शकतो. याच्यामध्ये मी एक कलर फिल करतो जो की बॅकग्राऊंड कलर ब्लॅक. इथं आलो आपण आणि परत एक न्यू लेअर अजून, आणि ह्यावेळेस अँटी अलाइस जे आहे ते ऑफ करू आपण. ह्या इमेजच्या वेळेस अँटी अलाइस ऑन होतं आणि ह्या वेळेस आपण जस्ट ऑफ केलं आहे. कलर पण वेगळा भरू आपण इथे एखादा, control backspace control D. Okay, आता आपल्याकडे या दोन लेअर आहेत. मी जस्ट तुम्हाला शो करतो झूम करून. जर आपण पाहिलं तर अँटी अलाइज जे ऑप्शन आहे ते जर ऑन केले तर तुमच्या जे काही पिक्सल्स आहेत, जे काही शेप्सचे पिक्सल्स आहेत किंवा जे काही कलर पिक्सल्स आहेत तुमचे, तिथं तुम्हाला एक स्मूथ ट्रान्झिशन जे आहे ते बघायला मिळतं. जर इथं ब्लॅक साईडला जर इथं पाहिलं तर तुम्हाला एक स्मूथ ट्रान्झिशन बघायला मिळेल कलर्समध्ये. पण या ऑप्शनमध्ये जिथं अँटी अलाइस ऑफ होतं तिथं तुमचे जे काही पिक्सल्स आहेत ते शार्प आहेत. ओके, जर हलकासा झूम आउट अजून केला तर तुम्हाला इथं फरक दिसेल. ओके, अशा पद्धतीने. तर होपफुली अँटी अलाइज जे एक छोटंसं ऑप्शन आहे ते तुम्हाला कळलं असेल. आपण हे कट करू, बॅक टू पॉलिगॉन मॅग्नेटिक लासो टूलवरती आपण परत येऊ. इथं पण तेच ऑप्शन आहे सेम, अशा पद्धतीने ते वर्क करते. तुम्हाला जर हलकंसं फेदर हवा असेल तर तुम्ही ते ठेवू शकता किंवा काढू पण शकता. फ्रिक्वेन्सी जी आहे ती डिपेंड्स ऑन कलर, की इमेजमधील कलर कशा पद्धतीचे आहेत किंवा कशा पद्धतीचा कॉन्ट्रास्ट तुमच्या ऑब्जेक्टला आहे त्या पद्धतीने ते वर्क करेल. याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यूज ज्या आहेत त्या ॲड करून तुमच्या पद्धतीने तुम्ही जो काही रिझल्ट आहे तो मिळवू शकता. तर हे तीन टूल होते आपले जे की आपण आत्ताच्या याच्यामध्ये पाहिलेत. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही लासो टूल यूज करून तुमच्या इमेजमधले पॅचेस आणि कटआउट्स जे आहेत ते क्रिएट करू शकता. नेक्स्ट टूल जो आहे तो आहे क्विक सिलेक्शन टूल. मला वाटतं सिलेक्शन टूल जे आहेत ते आपण याच दोन्ही लेक्चर्समध्ये कव्हर करून टाकू, एक पाच दहा मिनटाचं एक्सटेंड होईल. पण जर सिलेक्शन टूल जर तुम्ही पाहिलं, जर लासो टूलच्या समोर जर तुम्ही पाहिलं एक्झॅक्टली तर तुम्हाला तिथं object selection tool, quick selection tool आणि मॅजिक वँड टूल असे बघायला मिळतात. जर आपण इथं पाहिलं की ऑब्जेक्ट सिलेक्शन टूलच्या खाली जो क्विक सिलेक्शन टूल आहे आपण आधी तो बघणार आहोत. क्विक सिलेक्शन टूल जो आहे त्याचा आयकॉन ब्रश आणि एक सिलेक्शनचा त्याच्या सराउंड एक लाईन आहे जी की डॉटेड लाईन आपल्याला बघायला मिळते. तर या टूलचा यूज कशा पद्धतीने आपण करू शकतो. टूल सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही कोणती इमेज जी आहे ती तुमच्याकडे असायला हवी आहे. ऑप्शन बारमधून तुम्ही सॅम्पल ऑल लेअर हे जे ऑप्शन आहे ते इनेबल केलेलं पाहिजे आणि एनहॅन्स एजेस हे ऑप्शन तुम्ही इने इनेबल करू शकता. आता इथं सिलेक्ट सब्जेक्ट आणि क्लाउड डिटेल रिझल्ट हे दोन ऑप्शन्स आहेत. सिलेक्ट सब्जेक्ट तर बेसिकली काय आहे की तुमचा जो काही ब्रश आहे तो ऑटोमॅटिकली इमेजमधील सब्जेक्टला त्याच्या पद्धतीने एक आउटलाईन देतोय, ज्या पद्धतीचा डेटा इमेजमध्ये अवेलेबल असेल त्या पद्धतीने. जर इथं मी आपण पाहिलं ब्रश साईज आपण गरजेनुसार छोटी मोठी करू शकतो, ज्याचा शॉर्टकट जो आहे तो एंटर शेजारील स्क्वेअर ब्रॅकेट हे जे ऑप्शन आहे ते तुम्ही बघू शकता. आता ॲड सिलेक्शन करताना तुम्हाला शिफ्ट दाबायची गरज पडते. ज्यावेळेस तुम्ही नॉर्मली ॲड सिलेक्शन करायचो आपण त्यावेळेस शिफ्ट दाबायचो, पण जर तुम्हाला सिलेक्शन काढायचं असेल तर तुम्हाला अल्ट जे आहे ते होल्ड करून ब्रश ड्रॅग करायचं, जेणे तुमचा जो काही एक्स्ट्राचा सिलेक्टेड पार्ट आहे तो इन्व्हर्ट होत चालतो. ओके, ब्रश साईज आपण परत एकदा कमी केली आणि जस्ट इन्व्हर्टेड पार्टमध्ये मी ॲड केलं सिलेक्शन, दिसतंय. अशा पद्धतीने तुम्ही इथं सिलेक्शन ॲड करू शकता. सेम सिलेक्शन बनल्यानंतर तुम्ही जस्ट इथून जे काही कंट्रोल जे केल्यानंतर तुमची इमेज जी आहे ती तुम्हाला सेपरेट मिळते. जर आपण इथं पाहिलं की आपली जी इमेज आहे आपण क्विक सिलेक्शन टूलनी सेपरेट केली आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही इमेज सेपरेट करू शकता.
आता याच्या मागे एक सॉलिड जर मी ॲड केलं, लेयर्समध्ये आपण बरेचसे ऑप्शन्स बघणार आहोत. मी जस्ट इथं एक्सप्लेन करतो. तर एक क्लीन पी एन जी आपल्याला इथं ॲड झालेली दिसते, जे की लासो टूल जो यूज केला होता आपण मॅग्नेटिक लासो टूल, त्याच्यापेक्षा काही क्वालिटीची एक क्लीन पी एन जी आपल्याला इथं मिळाली. तर हा एक सिम्पल यूज जो आहे तो या क्विक सिलेक्शन टूलचा आहे. जसं त्याचं नाव आहे तसंच त्याचं काम पण आहे, एकदम क्विक सिलेक्शन तुम्हाला मिळतं. ऑब्जेक्ट सिलेक्शन टूल जो आहे आत्ताच्या Photoshopमध्ये ए I introduce झालेला आहे, पण होपफुली कदाचित आपल्याकडे नसेल ते, पण आपल्यासाठी ऑब्जेक्ट सिलेक्शन टूल जे आहे ते पण तेवढंच इफेक्टिव्ह आहे. तर सिम्पली जर इथं ऑब्जेक्ट फाइंडर हे ऑप्शन तुमचं चेक असेल तर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती की ऑब्जेक्ट ऑटोमॅटिक त्या गोष्टीला फाइंड आउट करून जस्ट स्वतःच्या पद्धतीने एक त्याच्या अराउंड सिलेक्शन क्रिएट करते आणि ते पण एक चांगल्या पद्धतीचं जे की शार्प सिलेक्शन आहे, ज्याच्यात ऑटोमॅटिकली फेदर वगैरे बऱ्यापैकी ॲडजस्ट केलेला दिसतो आपल्याला. ओके, या टूलच्या जर काही ऑप्शन बारमधील काही प्रॉपर्टीज आपण पाहिल्यात तर इथं तुम्हाला दिसेल सॅम्पल ऑल लेअर जे आहे ते एक ऑप्शन आहे. हार्ड एजेस हे ऑप्शन सिमिलरली वर्क करतं की सराउंड एजेस जे आहेत त्यांना गॅदर एक डेटा जो आहे तो तो कॅप्चर करतो. मी जस्ट टूल शिफ्ट करतो, <clears throat> capture करतो. इथं सिलेक्ट सब्जेक्ट सेम ऑप्शन. अजून एक चांगला विषय याच्यामध्ये जो आहे तो आहे सिलेक्ट अँड मास्क. आपण हे ऑप्शन लेअर मास्क ज्यावेळेस आपण यूज करू त्यावेळेस पण आपण बघू, पण जर तुम्ही नॉर्मली एका लेअरवरती जर तुम्ही हे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट अँड मास्क हे ऑप्शन क्लिक केलं तर तुम्हाला त्याच्या आतमध्ये बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, जिथं की रेडियस आहे, जे की सिलेक्टेड इमेजची जी काही सिलेक्टेड पार्ट आहे त्याला तो शार्प किंवा क्रिस्प करायचं काम करतो, जो की एक नॅचरल फेदर न देता त्याला एक शार्प पद्धतीने कटआउट आपल्याला क्रिएट करून दाखवतो बॉर्डरवरती. सिमिलरली इथं जर आपण पाहिलं स्मूथ जर मी वाढवलं तर इमेजची जी काही स्मूथनेस आहे ती इथं जाईल. हे अशा पद्धतीने जर फेदर जर तुम्ही जास्त दिला तर तुमची इमेज जी आहे ती अशी दिसते. जर मी हेच ऑप्शन जास्त वाढवलं तर ते त्या इमेजला खराब करून टाकेल. त्याच्यामुळं स्मूथनेस वगैरेवरती पण तुम्हाला काम करायची गरज आहे. स्मूथनेस आपण थोडीशी एक्सटेंड करू, जे की एजेस जे आहेत तिथं ते वर्क करतं. सेम कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट जितका हाय असेल तितका तुमच्या इमेजला शार्प कट दिसेल. जर मी लो केला तर तुम्ही पाहू शकता इथं फेदर दिसतोय तुम्हाला. जर मी कॉन्ट्रास्ट वाढवला हे बघा तर तो त्याचं स्मार्ट एकदम आपण जस्ट शिफ्ट एजेस करून एक क्रिस्प पी एन जी घेऊ शकतो. हां, ओके, अशा पद्धतीने जर तुम्ही हे काही ऑप्शन्स आहेत इथं जे तुम्ही यूज करू शकता. ओके, मी जस्ट आहे तसं ठेवतो, ओके करतो.
आणि कंट्रोल डी करतो. तर आपण क्विक सिलेक्शन आणि ऑब्जेक्ट सिलेक्शन हे दोन्ही टूल आत्ता पाहिलेले आहेत आणि सेम पद्धतीने वर्क करता येत. ते याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे की तुम्हाला त्याला सिलेक्ट करा आणि भरपूर काही command, just simply select, drag आणि ड्रॉप करायचं आहे तुम्हाला आणि ब्रश टूलसारखं ड्रॉ करायचं. जर तुम्ही क्विक सिलेक्शन टूल यूज करताय तर ब्रश टूलसारखं ड्रॉ केलं तरी होऊन जाईल. तर नेक्स्ट टूल आपण बघणार आहोत Magic Wand tool. Quick selection tool आणि ऑब्जेक्ट सिलेक्शन टूलसारखंच मॅजिक वँड टूलचं जे काम आहे ते लाईक मॅजिक इरेझरसारखंच आहे की ते एका याच्यामध्ये ते सगळं सिलेक्ट करू शकतो. Just within a one click त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सिलेक्शन्स तुम्हाला बघायला मिळतात. इथं पण सेम ऑप्शन, टॉलरन्स जो आहे ऑप्शन बारमध्ये जर आपण पाहिलं, टॉलरन्स जो आहे तो तुमच्या कलरचा एरिया जो आहे तो डिफाईन करतोय तिथं की कोणत्या कलर स्पेसमध्ये त्याने सिलेक्ट केलं पाहिजे. आता इथं इमेज जर आपण पाहिली एकदम सिम्पल आहे आणि प्लेन स्काय आहे, त्याच्यामध्ये टॉलरन्सचा याच्यावरती जास्त इफेक्ट पडणार नाही. जस्ट वन क्लिक आपल्याला एक सिलेक्शन इमेजवरती बघायला मिळतं आहे. आणि अशाच पद्धतीने हे सिलेक्शन करायला जर आपण लासो टूल यूज केला असता तर आपल्याला दोन तीन क्लिक एक्स्ट्रा करावे लागले असते. तर तुमच्यावरती आहे, बऱ्याचशा वेळेस गरज असते आपल्याला की लासो टूल यूज करायचा असतो, बऱ्याचशा वेळेस गरज नसते. तुम्ही क्विक सिलेक्शन वगैरेनी पण स्काय इरेज करू शकता. तर मी जस्ट इथं सिम्पली डिलीट बटन जर दाबलं तर तुम्ही पाहू शकता एक जस्ट वन क्लिकमध्ये तुम्हाला हे डिलीट करून मिळतं. अशा पद्धतीने सेम प्रॉपर्टीज इथं आहेत, टॉलरन्स, पॉईंट सिलेक्शन आणि जे काही इथं ऑब्जेक्ट सिलेक्शन आपण पाहिले तेच प्रॉपर्टीज आहेत. तुम्ही जस्ट एक टूल एक्सप्लोअर करण्याचा उशीर आहे आणि तुम्हाला बाकीच्या प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या स्वतः प्रॅक्टिस केल्याशिवाय कळणार नाही आहेत. मी फक्त तुम्हाला टूल समजून सांगू शकते. क्रिएटिव्हिटी जी आहे ही तुमची चॉईस आहे, तुमच्यामध्ये ती प्रॅक्टिस करूनच येईल. ओके, कोणत्या वेळेस कोणता टूल वापरायचा आहे. होपफुली आजच्या लेक्चरमध्ये मी हे जे काही दोन टूल सांगितलेत ते तुम्हाला समजले असतील. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण जे काही पुढचे टूल्स आहेत आपण ते यूज करू. लवकरात लवकर लेअर मास्कवरती आपण लेक्चर घेऊ. आणि thank you video पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.